अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून आपल्या पूर्वजांनी ऋषी मुनींनी आखून दिलेले आहेत. म्हणजेच कधीही सुखाचा वा कधीही दुःखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्यांची आखणी आहे. तर मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व असे दिले आहे. तर पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व सुद्धा दिले आहे. तर आपल्या पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपते. तर हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे खूप शुभ मानले जातात. असे म्हटले जाते की या काळात आपल्या पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही मुक्तता मिळते. तर मान्यतेनुसार असे केल्याने आपले पूर्वज हे प्रसन्न होतात आणि ज्यामुळे आपल्या जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तर यावर्षी पितृपक्ष महिना म्हणजेच भाद्रपद सात सप्टेंबर रोजी पहाटे पावणे दोन वाजता सुरू होणार आहे आणि तो सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. तर पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा, कारण असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज हे दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांच्याकडे येतात. तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. तर पितृपक्षात यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य तुम्ही अजिबात करू नका, कारण या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी सर्व करतात. तर अशी त्यांची अपेक्षा असते की यापैकी काहीही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन ते परत निघून जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते. पितृपक्षाचे काही नियम आहेत की ज्यांचे पालन करणे हे खूपच आवश्यक आहे. तर ते आपण जाणून घेऊया की पितृपक्षात नक्की काय करावे आणि काय करू नये. तर पहिला तर मी तुम्हाला सांगते की पितृपक्षात काय करावे.
तर पितृपक्षात सर्वप्रथम आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. जर तुम्ही पितृपक्ष तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण म्हणजेच पिंडदान करावे लागते. पित-, पितरांना पिंडदान करताना त्यामध्ये काळे तीळ, फुले, दूध, कुश, गवत पाण्यात मिसळून त्यांना तुम्ही अर्पण करू शकता. कुश वापरल्याने पितृ हे लवकर तृप्त होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळावर पिंडदान करावं, ते खूप शुभ असतं असंही म्हटलं जातं. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमितपणे ते सर्व करावे. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा हा तृप्त होऊन ते आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे आणि हे अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे पूर्वजांपर्यंत पोहोचते. तर पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ त्यांना मिळते आणि आपले पितृही खूप संतुष्ट होतात. तर पूर्वजांचे श्राद्ध हे सकाळी साडे अकरा ते अडीच या वेळेत तुम्ही करू शकता, कारण दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्रद्धासाठी उत्तम मानले जातात. तर या पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमानाला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. तर या पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता तुम्ही जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर त्यांना दक्षिणा द्यावी. तर दैनंदिन पूजा तुम्ही अवश्य करा. त्यानंतर वर्षभर नियमित मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्यास ते सुद्धा त्या दिवशी तुम्ही केलं तरीही चालेल. सात्विक भोजन करा. सात्विक भोजन म्हणजेच काय, लसूण, कांदा यांचा वापर करू नका. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या यशोगाथा गाव्यात, मोठ्यांच्या मोठ्यांचा सन्मान करावा आणि गुरुजनांची पूजा तुम्ही करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार आपल्याला जसं होईल तसं दुसऱ्यांची मदत तुम्ही अवश्य करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. घरच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू तुम्ही ठेवाव्यात. घरी श्वान जर असेल म्हणजेच कुत्रा, तर त्याची योग्य प्रकारे देखभाल तुम्ही करावी. आपल्या घरी श्वान नसेल तर बाहेरच्या श्वानाला दुपारी पोळी भाकरी तुम्ही जरूर खायला द्यावी. तर बघा, पितृपक्षामध्ये या गोष्टी करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या. तर पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या नाहीयेत? तर पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस आणि मद्य इत्यादींचं सेवन तुम्ही अजिबात करायचं नाहीये. या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्व पूर्वज जे आहेत त्यांचा अपमान करू नका, त्यामुळे पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षामध्ये स्नानाच्या वेळी तेल इत्यादींचा वापर करण्यास मनाई केली आहे आणि आपल्या घरात कोणतेही धार्मिक किंवा अशुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी काहीही शुभ कार्य जे काही असेल ते अजिबात तुम्ही करू नका, कारण पितृपक्षाच्या काळात या सगळ्या गोष्टी करणं खूप अशुभ मानलं जातं. तर झाडू आपल्या धार्मिक मान्यतेनुसार हे झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तर पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ हा शुभ मानला जात नाही. त्यामुळे तुम्ही झाडू या काळात अजिबात खरेदी करू नका. तर मीठ जे आहे ते लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते. म्हणूनच पितृपक्षाच्या काळात ते तुम्ही अजिबात खरेदी करू नका. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी तुम्ही खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी द्यायचे असेल तर त्यावर तुमचं कोणतंही बंधन नाहीये. फक्त स्वतःसाठी जर तुम्हाला काही करायचं, स्वतःसाठी मीठ खरेदी करायचं असेल तर ते काही करू नका. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ द्यावं लागतं, द्या दान करावं लागतं वगैरे, त्यासाठी तोच तुम्ही खरेदी केले तर त्यासाठी काही त्याचं बंधन नाहीये. तर आणखी एक प्रश्न आहे की नवीन कपडे खरेदी करावे का? तर पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे हे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते आणि त्यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने हे आपले पित्र प्रसन्न होत असतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देत असतात. तर तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार इत्यादी खरेदी खरेदी करता येते. यात कोणतीही काही मनाई नाहीये. किंवा मग तुम्ही अशा गोष्टींची बोलणी करू शकता. व्यवहार, पैशाची देवाणघेवाण तुम्ही नंतर केली तरी चालेल, तर तरी सुद्धा तुमच्या प्रगतीवर पूर्वजे प्रसन्न होतीलच, त्याचं असं काही नाहीये. तर अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता, पण शक्यतो फक्त सौदा पक्का करणे ही पूर्वतयारी आधी सर्व तुम्ही गोष्टी तुम्ही करू शकता. काही लोक हे पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे हे देखील अशुभ मानतात, ते सुद्धा बरोबरच आहे. कोणाकडून उधार पैसे तुम्ही अजिबात घेऊन त्या त्याच्यावरती खर्च करू नका, त्यावरती कोणतेही कार्य करू नका. जर तुमचं घर जुनं असेल तर त्यांचे डागडुजी करायची जर काम असेल तर या काळात अजिबात करू नका. फारच आवश्यक नसेल तर या काळात तुम्ही कपडे, दागिने आणि वस्तू जे काही आहे खरेदी करण्याचे ते तुम्ही लांबणीवर टाका. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे या महिन्यामध्ये. कोणत्याही स्थितीत खोटे फसवण्याचे कार्य तुम्ही या महिन्यात अजिबात करू नका. जर वर्षभरासाठी हा तुम्ही नियम पाळला तर तुमच्यासाठीच खूप चांगला आहे ते. आणि या काळामध्ये सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणे हे अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. फक्त बोलणी करू शकतो, पण गृहप्रवेश या काळात करता कामा नये. तर आपले मूळ खानदानाच्या मर्यादा ओलांडून तुम्ही कोणतेही काम करू नका. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजे तुम्ही मोठे भाऊ श्राद्ध करणारे जर असतील तरी तुम्ही हे सगळे नियम मी जे सांगितले ते तुम्ही नक्की पाळा. जर खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे उपयुक्त व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळून जाईल. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.